एक प्रश्न एक गुण. तीन संख्यांपैकी पहिली व दुसरीचे गुणोत्तर तीनास पाच आहे. ठीक आहे, तीन संख्या म्हटलेलं आहे, पहिली, दुसरी, तिसरी. तर काय म्हटलेलं आहे, तीन संख्यांपैकी पहिली व दुसरीचे गुणोत्तर म्हणजे ही पहिली संख्या आणि दुसरी संख्याचे जे गुणोत्तर आहे ते दिलेलं आहे. ठीक आहे, दुसरी व तिसरीचे गुणोत्तर दिलेलं आहे, दुसरी व तिसरीचे गुणोत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, one is to two आणि टू is to three इथे संख्या येणार. आता पहिलीचं पहिल्याच्या ऐवजी काय दिलेलं आहे तीन, दुसरं इथे काय दिलेलं आहे पाच, तीनास पाच, आणि दुसरी व तिसरीचं काय दिलेलं आहे मित्रांनो तीनास चार दिलेलं आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, ही काय दुसरी, तर दुसरी इथे कुठे आहे, ही दुसरी आहे आणि ही दुसरी आहे, तर इथे पाच आहे आणि इथे तीन आहे, तर सारखं झाले काय दोन्ही संख्या, दुसरी दोघांमध्ये काय कॉमन आहे, दुसरी संख्या कॉमन आहे. ठीक आहे, दोघांमध्ये दुसरी संख्या कॉमन आहे, पण जेव्हा दुसरी संख्या म्हटलं आहे तर इथे पाच आणि इथे तीन आहे, तर सेम आले का, सेम नाही आहे. तर आपल्याला काय करायचं या गणितामध्ये पहिले याला सेम करायचं. तर सेम कसं होणार आहे, याला एखाद्या संख्येने गुणा आणि याला सुद्धा एखाद्या संख्येने गुणा, जेणेकरून या दोन्ही संख्या सेम येतील. तर कोणत्या संख्येने गुणा लागेल, इथे तीनने गुणावं लागेल आणि इथे पाचने गुणावं लागेल. लक्षात घ्या, या संख्येला जर तीनने गुणलं तर याला पण तीनने गुणावं लागेल, याला पाचने गुणलं तर याला पण पाचने गुणावं लागेल. समजलं का? सेम संख्येने वरती यांना गुणावं लागेल, सेम संख्येने खाली गुणावं लागेल. मग इथे काय झाले मित्रांनो, पाच त्रिक पंधरा लिहून घ्या, इथे काय आलं तीन त्रिक नऊ लिहून घ्या, इथे पाच त्रिक पंधरा लिहून घ्या, इथे काय आलं पाच चोक वीस. आता महत्वाची गोष्ट, इथे पंधरा आणि इथे पंधरा, तर ही काय दुसरी संख्या, तर दोन्ही संख्या सेम दिसत आहे ना, पंधरा पंधरा, म्हणजेच काय झाला, ही पहिली, ही दुसरी आणि ही तिसरी आपण असं म्हणू शकतो. ठीक आहे, तर लक्षात घ्या, इथे काय म्हटलं आहे, जर तिसरी संख्या ऐंशी असल्यास, तिसरी संख्या ऐंशी असल्यास काय झालं मित्रांनो माहिती आहे का, इथे झालं ट्वेंटी एक्स, ही पहिली, ही दुसरी, ही तिसरी, तर ट्वेंटी एक्स बरोबर काय म्हटलेलं आहे ऐंशी. समजलं का, ही तिसरी संख्या आहे, तर ट्वेंटी एक्स बरोबर ऐंशी, तर एक्स ची किंमत काय काढायची आपल्याला, एक्स बरोबर हे शून्य हे शून्य कटले, टू फोर जा एट, तर एक्स ची किंमत आली चार. तर आपल्याला विचारलेलं काय आता असल्यास पहिली संख्या विचारले, तर पहिली संख्या काय होती इथे नऊ नाही म्हणणार आहे, इथे नाईन एक्स म्हणावं लागेल. समजलं का, नऊ पंधरा आणि वीस, तर इथे वीस एक्स घेतलं, त्याच्यावरून एक्स काढला, तर ही एक्स ची किंमत नाईन एक्सच्या ऐवजी एक्स ची किंमत टाकून देतं, नऊ गुणेला एक्स ची किंमत काय आली मित्रांनो चार, फोर नाईन जा थर्टी सिक्स. समजलं का? तर उत्तर काय आलं पाहिजे ऑप्शन बी. ज्या विद्यार्थ्यांना समजला नसेल हा प्रश्न, समजून घ्या, तुमचा गुणोत्तर व प्रमाण तुम्हाला येत नाही. ठीक आहे, जर गुणोत्तर प्रमाण बेसिकच गोष्टी येत नाही तर तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट हे प्रश्न समजणार नाही परीक्षेत आलेले. ठीक आहे.